मामा म्हणजे प्रत्येक मुलीच्या जवळची व्यक्ती. मुलीच्या लग्नात मामाला महत्त्वाचं स्थान. परंतु कोल्हापुरातील एका मामाने आपल्याच भाचीच्या आयुष्याची राख रांगोळी करण्याचा डाव आखला होता. नेमका प्रकार काय घडलाय, चला पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. भाचीने मर्जी विरोधात लग्न केलं म्हणून चक्क मामानेच भाचीच्या स्वागत समारंभ कार्यक्रमाच्या जेवणात विषारी औषध टाकण्याची घटना घडली आहे. पन्हाळा तालुक्यातील उतरे गावात ही घटना मंगळवारी दुपारी घडली आहे. महेश ज्योतिराम पाटील असं या मामाचं नाव आहे. जेवणात विष टाकताना मामा आणि आचार्याची झटापट झाली, परंतु गोंधळ उडण्यापूर्वीच मामानं पळ काढला. आचार्यासमोरच अन्नामध्ये विषारी औषध टाकल्याचं निदर्शनास आल्यानं मोठी दुर्घटना यावेळेस टळली आहे. भाची ही मामा महेश पाटील यांच्याकडे राहायला होती. उतरे गावातीलच एका तरुणाशी तिचं प्रेमही जुळलं होतं, पण ही गोष्ट मामाला पसंत नव्हती. महिन्याभरापूर्वी मुलाकडून मामाकडे भाचीसाठी लग्नाची मागणीही घालण्यात आली होती, परंतु मामाने लग्नास विरोध केलेला. भाचीने मामाच्या मर्जी विरोधात आठवड्याभरापूर्वी पळून जाऊन लग्न केलं आणि त्यानंतर गावातून लग्नाची वरातही काढण्यात आली. याच बदनामीचा राग मामाच्या मनात होता. त्यानंतर नवऱ्या मुलाकडील मंडळींनी मंगळवारी एका हॉलमध्ये स्वागत समारंभाचा कार्यक्रम ठेवला होता. भाचीनं मर्जी विरोधात लग्न केल्याचा राग मनात ठेवूनच सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास मामा महेश हातात विषारी औषधाची बाटली घेऊन हॉलमध्ये आला. त्यानंतर त्यानं बाटलीतील औषध पाहुणे मंडळी यांच्यासाठी तयार करण्यात आलेल्या अन्नावर फेकायला सुरुवात केली. त्याच वेळेस तिथं असणाऱ्या आचार्यानं हा सगळा प्रकार पाहून मामाला विरोध केला. त्यात त्या दोघांची झटापटही झाली आणि मामानं स्वयंपाकघरातून पळ काढला. अन्नात विषारी औषध फेकल्याची वार्ता हॉलमध्ये समजल्यावर मोठा गोंधळ यावेळेस उडाला होता. यानंतर पन्हाळा पोलीस ठाण्यात नवरदेवाचे चुलते संजय गोविंद पाटील यांनी फिर्याद दिली आहे. यानंतर गुन्हाही तिथं नोंद करण्यात आलाय.
आणि त्यांच्या हातातील एक फिनाईलची बाटली फिनाईलच्या बाटलीमधून एक द्रव पदार्थ असा सर्व सर्व जेवणावर त्यांनी टाकलेला होता. आणि त्यानंतर त्या तिथं उपस्थित असणारे आचार्य आणि संजय गोविंद पाटील यांचे नातेवाईक यांनी त्यांना अडवलं आणि तिथून त्यांना बाहेर काढलं. सदर गुन्ह्यामध्ये घटनास्थळ पंचनामा केला असून जेवणाचे सॅम्पल्स तसेच जो विषारी पदार्थ किंवा फिनाईल जे आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात केमिकल अनालायझर पाठवून त्या संदर्भात विषारी पदार्थ कोणता होता आणि त्या त्यापासून मनुष्याला हानी होती का नाही या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच आरोपीची जी गाडी आहे ती गाडी जप्त करण्यात आलेली आहे. आरोपीच्या शोधाकरता पन्हाळा पोलीस ठाण्याकडून एक टीम पाठवण्यात आलेली आहे.
अन्न पदार्थात मिसळलेली औषधाची बाटली आणि अन्न पदार्थाचे नमुने पोलिसांकडून जप्त करण्यात आले आहेत. ते लॅबमध्ये पाठवणार असून त्याच्या अहवालानंतर विषाचा प्रकार समजणार आहे. संशयित महेश पाटील पळून गेल्यानं त्याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मामाने केलेला हा प्रताप जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलाय. लोकमत डॉट कॉम साठी कोल्हापूरहून व्हिडिओ सौजन्य विक्रम पाटील यांच्यासह मी दुर्वा दळवी.